आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सूर्या राधाच्या घरून निघणारच होता. तितक्यात राधाने पाठीमागून त्याला आवाज दिला. तू मला घरात एकटीलाच सोडून जाणार? ती म्हणाली. तशी बाहेर जाणारी त्याची पावलं जागेवर थांबली. मी यायच्या आधी पण तू घरात एकटीच होतीस. त्याने पाठी वळत उत्तर दिलं. हो, पण आता मला भीती वाटते. मग मी काय करावं अशी अपेक्षा आहे तुझी? थांब ना थोडा वेळ. थोडा वेळ थांबलो तर खूप काही करून बसेन मी. तो इकडे तिकडे बघून तोंडातल्या तोंडातच बडबडला. काय म्हणालास? ती नजर रोखून त्याच्याकडे बघत म्हणाली. काय नाही, थांबून काय करू असं विचारत होतो. जेवलास? तिने विचारलं. तसं त्याने नाही मध्ये मान डोलवली. मग बस, आपण दोघी जेवू, ती म्हणाली. पण तितक्यात तिच्या लक्षात आलं की सापाच्या भीतीने ती प्लेट घेऊन जे पळाली होती त्यात त्या प्लेटमधलं सगळं खाली सांडलं होतं आणि आता इतकं जेवण शिल्लक नव्हतं की त्यात हे दोघे जेवू शकतील, कारण तिने एकटीपुरतीच जेवण बनवलं होतं. त्याचं पण लक्ष त्या सांडलेल्या प्लेटकडे गेलं. तसं त्याने तिच्याकडे पाहिलं. फास्टमध्ये फक्त राईस बनवू शकतो, खाणार? तिने एकदम बारीक तोंड करत विचारलं. तसं त्याने हसून होकारार्थी मान डोलवली. त्याचा होकार मिळताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने लगेच खाली पडलेली ती प्लेट उचलली आणि ते सगळं साफ करून ती किचनमध्ये आली. तिने पटापट राईसचं सामान बाहेर काढलं. फ्रीजमधून कांदा, टोमॅटो आणि बाकी फळभाज्या पण बाहेर काढल्या. सगळं स्वच्छ धुवून तिने ते कट करायला घेतलं.
ती कट करतच होती तितक्यात तिच्या पाठीमागून एक हात किचन ओट्यावर आला. तशी ती कापायची थांबली. त्याने पाठीमागून तिच्या दोन्ही बाजूनी हात ठेवला होता. अप्रत्यक्षरित्या ती त्याच्या मिठीतच होती असं म्हणायला हरकत नाही, पण तिला जराही टच होणार नाही याची त्याने पुरेपूर खबरदारी घेतली होती. क काय करतोयस? तिने एका बाजूने पाठीमागे वळत विचारलं. आधीच तो तिच्या खूप जवळ उभा होता, त्यामुळे तिच्या छातीची धडधड प्रचंड वाढली होती. त्याच्या परफ्यूमचा मंद सुवास तिला वेडावत होता. एक पाहिजे होतं, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसा तिने आवंढा गिळला. आता ती किचन ओट्याला मागे टेकून उभी होती आणि तो तिच्या दोन्ही बाजूनी हात ठेवून एकदम तिच्या जवळ उभा होता. लक्ष तर त्याचं पण विचलित होत होतं. तिचा विदाऊट मेकअप चेहरा पण त्याला तितकाच भुरळ पाडत होता. खास करून तिचे ते गुलाबी ओठ. बरेच दिवस झाले त्यांची चव तो चाखला नव्हता, त्यामुळे त्याचं लक्ष पुन्हा पुन्हा तिच्या ओठांकडे जात होतं. पण आता त्या ओठांना स्पर्श करण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही याची जाणीव होताच तो पुन्हा हिरमुसला. क- काय पाहिजे होतं? तिने थोडं घाबरूनच विचारलं. तसा तो त्याच्या विचारातून बाहेर आला. तिच्या डोळ्यात बघत तो हळूहळू तिच्या चेहऱ्याजवळ येऊ लागला. तसं तिने घाबरून हातांची मूठ गच्च आवळून धरली. तो हळूहळू करत तिच्या ओठांजवळ येत होता. एका पॉइंटला तो तिच्या इतक्या जवळ आला होता की तिने घाबरून डोळे बंद करून घेतले. आता तर तिलाही त्याची आस लागली होती.
गाजर, त्याचा आवाज आला. तसं तिने गोंधळून डोळे उघडले तर तो केव्हाच तिच्यापासून बाजूला झाला होता आणि त्याच्या हातामध्ये एक अर्धवट कापलेलं गाजर होतं, ज्याचा एक घास तोंडात टाकत तो चावत होता. त्याला गाजर खाताना बघून ती मात्र गडबडली. आपण उगीचच नको तो विचार करत होतो याची जाणीव होताच ती ओशाळली आणि लगेच त्याला पाठमोरे होऊन कांदा कापण्याकडे तिने लक्ष दिलं. त्याला मात्र तिच्या मनाची अवस्था समजली होती. तिचे ओठ बघून त्याचा पण स्वतःवरचा कंट्रोल सुटत चालला होता. एका पॉइंटला तो तिला खरंच किस करणारही होता, पण खूप मुश्किलने त्याने स्वतःच्या मनाला आवर घातला आणि ते गाजर हातात घेऊन तो लगेच तिच्यापासून बाजूला झाला. मी बाहेर आहे, तू कर तुझं काम, तो म्हणाला आणि बाहेर निघून गेला. आपण तिथे थांबल्यावर तिचं कामात लक्ष लागणार नाही हे त्याला कळून चुकलं होतं, म्हणूनच तो बाहेर निघून गेला आणि सोफ्यावर बसून मोबाईलमध्ये टाइमपास करू लागला. तो जाताच तिने छातीवर हात ठेवून सुस्कारा सोडला आणि स्वतःलाच डोक्यात एक टपली मारली. इतक्या दिवसानंतर ती त्याला पाहत होती. खरं तर त्याच्या मिठीत शिरून मनसोक्त रडावं अशी जबरदस्त इच्छा तिच्या मनात दाटून येत होती, पण आता तो हक्कही तिच्याकडे उरलेला नव्हता. निदान त्याच्यासोबत थोडा वेळ तरी घालवता येईल असा विचार करून तिने त्याला जेवणासाठी थांबवून घेतलं होतं. सगळं कळतंय पण वळत नाहीये अशी दोघांची अवस्था झाली होती.
बोला, काय बोलायचंय तुम्हाला? अशोक म्हणजेच ताराचे बाबा म्हणाले. नुकताच अजय सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आला होता. तेच खात सगळे आता हॉलमध्ये बसलेले होते. ताराला मात्र त्याचा भयंकर राग आला होता. त्याचं ते एखाद्या गुंड मवाल्यांसारखं घरात शिरणं, हुकूम गाजवणं, जबरदस्ती तिला स्वतःची बायको अनाऊन्स करणं, हे सगळं तिला अजिबात आवडलं नव्हतं. मला तारासोबत लग्न करायचंय, तो आईस्क्रीमचा एक स्पून तोंडात टाकत म्हणाला. तसं सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले. पण मला तुमच्याशी लग्न करायचं नाहीये, ती रागातच म्हणाली. खरं तर ती दुखावली होती. त्याचं पुण्याला येण्याचं रिझन आपण नाही, तर वहिनीबद्दलचं प्रेम आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी आहे हे समजल्यापासून ती थोडी हर्ट झाली होती. कदाचित तो एकदा जरी म्हणाला असता की मी तुझ्यासाठी इथे आलोय, तर तिने कदाचित लग्नाचा विचार केलाही असता. पण त्याच्या मनात आपल्यासाठी काहीही फिलिंग नसताना त्याच्यासोबत लग्न करायचं, ते पण फेक, या गोष्टीसाठी तिचं मन मानायला तयार नव्हतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो आता तिच्याशी फेक नाही तर खरंच लग्न करणार आहे हे तिला माहीतच नसल्यामुळे तिने सरळ सरळ त्या लग्नाला नकार दिला. हे बघा सासरी बुवा, मी जे ठरवतो ते करूनच राहतो. मी तिच्याशी लग्न करायचं ठरवलंय, त्यामुळे हे लग्न तर होऊनच राहणार. मग त्यात तिची मर्जी असो किंवा नसो. What do you mean मर्जी असो वा नसो? मी काही एका दुकानातली वस्तू नाहीये जी तुम्हाला आवडली आणि तुम्ही घरी घेऊन गेलात. I have my own feelings आणि माझ्या आयुष्याचे निर्णय फक्त मीच घेते. समजलं तुम्हाला?
ही नेहमी अशीच तव्यासारखी तापलेली असते का हो, की हिला फक्त माझीच ॲलर्जी आहे? नेहमी अशीच तापलेली असते. तुम्हाला सांगते, माझी तर आता खात्री पटलीये, तुमच्याशिवाय हिला कोणी झेलू शकत नाही. आजी मध्येच म्हणाल्या. तसं तिने वैतागून आजीकडे पाहिलं. तारा जितकी अँग्री वुमन होती तितकीच तिची फॅमिली कूल होती. आजी, तुझी तब्येत बरी नाहीये ना? तू जा तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. ती थोडी वैतागूनच म्हणाली. मी कुठेही जाणार नाहीये, मी इथेच बसणार आहे. आजी पण ठसक्यात म्हणाले. शिवाच्या सपोर्टमुळे आजीची पण हिंमत बरीच वाढली होती. नाहीतर इतर वेळी तारा चिडली की त्या थोड्या तरी शांत राहायच्या. एक नंबर आजी, हिला ना अशीच उत्तरं द्यायची तरच ही वटणीवर येते. शिवा म्हणाला. तुम्ही मध्ये मध्ये बोलणं बंद करणार आहात का? तारा आता शिवावर चिडत म्हणाली. तसं त्याने हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवलं. बाबा, दादा, अहो तुम्ही यांना काहीच का बोलत नाहीये? आता ती त्या दोघांकडे बघून म्हणाली. तसं ते दोघं एकमेकांकडे बघू लागले. आम्ही काय बोलावं अशी अपेक्षा आहे तुझी? तिचे बाबा तिच्यावर नजर रोखत म्हणाले. काय बोलू म्हणजे? अहो हा माणूस आपल्याच घरात येऊन सरळ आमच्या लग्नाची अनाउन्समेंट करतोय आणि तुम्ही त्याला जेवू काय घालताय, आईस्क्रीम काय भरवताय? पण माझ्या भावासोबत पैस तर तूच लावली होतीस ना, जी तू हरलीयस, म्हणजे आता तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तो पुन्हा मध्ये बोलला. तसं तिने जळजळीत कटाक्ष टाकत त्याच्याकडे पाहिलं. तुमची मुलगी मागच्या जन्मी रेडी नव्हती का हो? शिवा अशोकरावांकडे बघून म्हणाला. रेडीन म्हणजे? त्यांनी चष्मा वर करत विचारलं.
खरं तर मला म्हैस म्हणायचं होतं, पण तिला तोंडावर म्हैस म्हटलं तर ती अजून चिडेल, म्हणून मग रेडीन म्हणालो. आणि रेड्याची बायको रेडीनच होईल ना. तो हळूच त्यांच्या कानात खुसफुसला. पण तिला तो रेडीन म्हणाल्याचं बघून अशोकरावांना मात्र खूप हसू आलं. त्यांनी खूप मुश्किलने त्यांचं हसू कंट्रोल केलं, कारण जर ते आत्ता हसले असते तर वातावरण अजूनच तापलं असतं याची त्यांना जाणीव होती. दादा, अरे तू तरी काही बोल, तारा अजयकडे बघून म्हणाली. हे बघ तारा, तसं तर शिवराज अगदी बरोबर बोलतोय. पैज तर तू लावली होतीस ना, आणि ती हरली पण आहेस. मग तू खरंच त्याच्यासोबत लग्न करायला हवं, अजय म्हणाला. पैज पैज पैज, काय सगळ्यांनी एकच गोष्ट लावून धरली आहे? हो, लावली होती मी पैज, पण त्यांच्या भावानेच ती आधी मागे घेतली होती आणि आता त्या गोष्टीशी माझा काहीही संबंध नाहीये. आणि हे काही इथे खरोखर लग्नासाठी आले नाहीयेत, त्यांना माझ्यासोबत फेक मॅरेज करायचंय. आणि काय म्हणणं आहे तुमचं? मी एका अनोळखी माणसासोबत फक्त काही दिवसांची बायको म्हणून त्यांच्यासोबत राहावं आणि नंतर त्याने मला सोडून द्यावं, हे करू का मी? ती म्हणाली. तसं सगळे शॉक झाले. शिवा पण शांत झाला. बोला ना शिवराज पाटील, आता का गप्प बसलात? सांगा माझ्या घरच्यांना तुमचा इथे येण्यामागचा खरा उद्देश काय आहे ते. तारा त्याच्याकडे बघून म्हणाली. तसा तो त्याच्या जागेवरून उठला. शिवराज, तारा काय बोलते? कसलं फेक मॅरेज? हा सगळा काय प्रकार आहे? अजय आता गंभीर आवाजात म्हणाला, कारण इतका वेळ त्याला वाटत होतं की सत्यजितने शिवाला ताराला लग्नासाठी कन्व्हिन्स करायला पाठवलंय, पण आता ताराच्या बोलण्यावरून हा काहीतरी वेगळाच मॅटर आहे हे त्याला जाणवलं.
बोला मिस्टर शिवराज पाटील, हिंमत असेल तर सांगा माझ्या घरच्यांना तुम्ही इथे कशासाठी आलात ते. ती हाताची घडी घालून त्याच्याकडे बघत म्हणाली. यावर मात्र त्याचा चेहरा थोडा गंभीर झाला, पण तो अजिबात घाबरला नाही, कारण तशी तो त्याच्या मनाची पूर्वतयारी करूनच आला होता. त्याला हे नातं कुठल्याही खोटेपणावर सुरू करायचं नव्हतं. भलेही त्या दोघांमध्ये सध्या काय फिलिंग्ज आहेत हे त्यांना कळत नव्हतं, पण त्याला इतकं तर नक्कीच माहीत होतं की त्याला तिला किंवा तिच्या घरच्यांना फसवून या लग्नासाठी तयार करायचं नाहीये. शिवा त्या सगळ्यांसमोर जाऊन उभा राहिला आणि एक दीर्घ श्वास घेत त्याने आधी ताराकडे पाहिलं. तशी तिने तिची मान लगेच दुसरीकडे फिरवली.
मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि देवा ब्राह्मणाच्या साक्षीने ताराशी लग्न करायचंय, ते पण खरं, ज्यात कुठलाही खोटेपणा नसेल. I promise की हे नातं मी मनापासून निभवायचा प्रयत्न करेन आणि विश्वास ठेवा, तुमच्या मुलीला मी आयुष्यभर सुखात ठेवेन.
तो एका दमात म्हणाला. पण हे ऐकून आता तारा शॉक झाली. तिच्यासाठी ही अनाउन्समेंट एखाद्या शॉक पेक्षा कमी नव्हती. आपले कान वाजतायत की काय असंच तिला आधी वाटलं, म्हणून तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. पण बाकी सगळ्यांच्या एक्सप्रेशन्स वरून तो तेच म्हणाला जे आपण ऐकलंय याची तिला खात्री झाली. हे बघा, तुम्ही आता उगीच खोटेपणाचा आव आणू नका हा, ती रागात म्हणाली.
मी काहीही खोटेपणा करत नाहीये. मी मान्य करतो की मला आधी फेक मॅरेजच करायचं होतं, पण तू जे बोललीस ते माझ्याही मनाला पटलंय. कुठल्याही मुलीच्या घरचे अशा लग्नाला तयार होणार नाहीत, म्हणून मी ठरवलंय की तुझ्याशी खरंच लग्न करायचं.
तो म्हणाला. तशी ती स्तब्ध झाली.
एक मिनिट, तुमच्या दोघांचं नेमकं काय चाललंय जरा सांगाल का मला? कसलं फेक मॅरेज, काय ड्रामा चालू आहे हा सगळा?
अजय म्हणाला.
मी सांगतो.
तारा काही बोलणार तितक्यात शिवा म्हणाला, सांगा, पण सगळं खरं सांगा. ती त्याच्याकडे तुसड्या नजरेने बघत म्हणाली.
आम्ही पाटील कधीच खोटं बोलत नाही. जे बोलतो ते छाती ठोकपणे बोलतो आणि खरं बोलताना कधीच परिणामांची पर्वा आम्ही करत नाही.
त्याने पण तिच्या नजरेला नजर भिडवत उत्तर दिलं.
हे बघा, मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते शांतपणे ऐका, समजून घ्या आणि मगच काही तो निर्णय घ्या. ताराला पण मी समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण तिच्या रागापुढे तिला काहीही समजून घ्यायचं नाहीये. त्यामुळे मी आता निर्णय तुमच्यावर सोपवतोय. पण कुठलाही फायनल डिसिजन घ्यायच्या आधी एकदा शांत डोक्याने विचार करा. आणि हो, विश्वास ठेवा, तुमच्या मुलीला मी काहीही होऊ देणार नाही.
असं म्हणत शिवाने सगळं सांगायला सुरुवात केली. पण जसं जसं तो सांगत होता तसं तसं तिच्या घरच्यांचे एक्सप्रेशन्स बदलत होते. पैजेपर्यंत तर अजयला सगळं माहीत होतं, पण या एका महिन्यात जे काही घडलं त्यापासून तो सुद्धा अनभिज्ञ होता. हे सगळं ऐकून तर त्याला पण शॉक बसला होता. तारा पण शांतपणे ऐकत होती आणि तिला विशेष या गोष्टीचं वाटत होतं की त्याने जे तिला सांगितलं होतं तेच तो आता तिच्या घरच्यांना सांगत होता. काहीही लपवत नव्हता.
ताराने तुम्हाला खरं सांगितलंय की नाही माहीत नाही, पण तिच्या हाताला जी जखम झालीये ती जखम मला वाचवताना झालीये.
तो म्हणाला. तशी तारा गडबडली, कारण खरंच तिने याबद्दल तिच्या घरच्यांना काहीही सांगितलं नव्हतं. फक्त अजयलाच हे माहीत होतं. तिच्या बाबांनी तिच्याकडे पाहिलं तशी तिने मान खाली घातली.
तर हे सगळं असं आहे, कुणीतरी आमच्या घराविरुद्ध कटकारस्थान करते आणि तो व्यक्ती नेमका कोण आहे त्याचा आम्ही शोध घेतोय. खरं तर यासाठीच मला ताराशी फेक मॅरेज करायचं होतं, कारण ती खूप हिंमतवान आहे. समोर आलेल्या संकटाला कधीही घाबरत नाही, हिमतीने सामना करते. पण तिने फेक मॅरेजसाठी नकार दिला, जो की बरोबरच होता. म्हणून आता मला तिच्याशी खरं लग्न करायचंय. पण मी यासाठी तुमच्यावर कुठलीही जोर जबरदस्ती करणार नाही. जे सत्य होतं तेच मी तुम्हाला सांगितलंय. आता फायनल डिसिजन तुमचा असणार आहे. पण हो, एवढं मात्र नक्की की मी तिच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
मनातलं सगळं सांगून त्याने घेतलेला श्वास मोकळा सोडला आणि सगळ्यांवर एक नजर टाकली तर ते सगळे आता सुन्न होऊन बसलेले होते. हे प्रकरण इतकं गंभीर असेल याची त्याला कल्पनाच नव्हती. तारा पण निर्विकार उभी होती. काय बोलावं आता तिला सुद्धा कळत नव्हतं.